नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते उडदाच्या पापडाची चटणी बनवते. हे आहेत उडदाचे पापड आहेत. हे बघा, मी घरी बनवलेले उडदाचे पापड आहेत. हे बघा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आपल्या चवीनुसार मीठ आणि हे आहे लसणच्या 7-8 पाकळ्या. आता हे पापड आहे ना, मी गॅसवरती भाजून घेणार आहे. आता ह्याला आपल्याला याची चटणी बनवायची आहे. का मी इथं आहे ना गॅस लावलेला आहे, त्याच्यावर जाळी ठेवलेली आहे. आपण आहे ना हे मस्त पापड भाजून घेऊ आपण आता. बघा, मी पूर्ण पापड भाजून घेतलेले आहे. बघा, आता आपण आहे ना ह्याला मस्त असं चुरा करून घेऊ आपण ह्या पापडांचा. हे बघा, ह्या अशा पद्धतीने सगळे पापड चुरा करून घेऊ आपण. बघा, मी आहे ना आता हे वाटायचं भांडं घेतलेलं आहे. आपण आता ह्यामध्ये आहे ना आपण लसूण टाकू. आता लसूण आणि जिरे हे आहे ना एकत्र करून ह्याला मस्त आपण वाटून घेऊ. हे बघा, लसूण आणि जिरे छान मी वाटून घेतले. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये आहे ना चवीनुसार मीठ टाकू. हे बघा, आणि चवीनुसार आपला अर्धा चमचा हे लाल तिखट, हे तुमच्या आवडीनुसार टाका लाल तिखट. आणि हे छान आहे ना मस्त आता याला मिक्स करून अजून आपण एकदा कुटून घेऊ याला थोडंसं. आता हे मसाला हे बघा कुटून घेऊन तयार केलेला आहे. आता आपण त्यामध्ये आहे ना हा जे पापडाचा चुरा बनवला आहे ना, आपण हा चुरा यामध्ये टाकून घेऊ आपण. हे बघा, आणि मग याला याच्यामध्ये टाकून आहे ना चांगला आपण व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने. का मी आहे ना असं मस्त याला आहे ना वाटून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने ह्याला वाटून घेतलेली आहे. आपली चटणी आहे तयार. हे बघा अशा पद्धतीने मस्त लागती आणि खूप छान लागते चवीला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा चटणी. का आता आपली चटणी आहे तयार. मी किती छान बनवले हे बघा. यामध्ये लसूण जिरे इतकी छान लागते ना त्याची चव. आपल्याकडे भाजी जरी नसली ना तरी तुम्ही आरामशीर पोळीसोबत खाऊ शकतात किंवा आपण जेवण करताना तोंडी लावली तरी चालते, कारण खूप छान लागते चवीला. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.